ए, वराडे वराडे ए. मागे लांब जाय लांब. या. या. सगळे. पृथ्वीराज.
स्काउट गाईड सावधान, स्काउट गाईड विश्राम, स्काउट गाईड सावधान. आए हुए मेहमान के लिए हर्ष हर्ष जय जय, हर्ष हर्ष जय जय.
पृथ्वीराज इथे इथे. पृथ्वीराज जरा पुढे.
अलीकडे अक्षर आणखी.
ते हे सर एक राहिलेत, आणखी राहिलेत. ते सर एक बेटा, ते राहिले सर. हा, ओके ओके हा.
मेहमान के लिए स्वागत गीत शुरू करेंगे. स्वागत गीत शुरू कर. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंग रूपळे आले या नगरा, इतिहासाचे रंग रूपळे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम.
Scout guide welcome clap go. Welcome, welcome, welcome.
Very good. Shooting बोलत फोटो होईल ना? ते कशाला? फोटो कोण घ्यायले? फोटो घ्यायला ना?
म्हणजे ते मागे सगळं थोडं.
सर, थोडस इकडे फोटोकडे बघता का? इकडे हा.
आता त्यांचं होद्या, त्यांचं होद्या, पूर्ण होद्या, पूर्ण आल्या हातात नका.
हा, हो हो फोटो
प्लेट घ्या थोडी मागं.
त्या मागे मागे पुन्हा. एक
इकून जा सर, तिकडे इकडून जा, दोघे इकडून जा. एक जण तिकडून जा, एक जण हो सर तिकडून जा.
Scout guide clap go.
Okay sir.
पाठी मागून फोटो घ्या, मागून फोटो घ्या, मागून फोटो घ्या. हो, येईल ना.
मॅडम पासून घ्या ना.
ओके, स्टॉप करायचं का? बस. एक एक मिनिटाची एक घ्यायची, स्टॉप करून आलं तुझ्या लक्षात? नाही नाही, आता पुढे जा तुम्ही. पृथ्वीराज, पुढे जा त्या कोपऱ्यात. अभिमन्यू, पुढे जा. तर स्टँडअप मध्ये उभा. हो. ए, क्लॅप करायचा हा, इथं आता नाही, आल्यावर.
या इकडे.
बसा खाली, बसा लगेच. चला, सिंगल सिंगल चला एका लाईन मध्ये.
बैठे बैठे सावधान, आराम से, सावधान. बोलण्याला अजिबात कोणीही बोलणार नाही. बैठे बैठे सावधान, आराम से.
तुम्ही या समोर असे. तुम्ही जागेवर पडा. ते चौघेच राहू द्या. दोघे तरी या. ताटे सर तुम्ही या. ताटे सर तुम्ही या. दोन दोनच्या लाईन मध्ये पट लेवल.
मॉनिटर आपण आपल्या वर्गात बसा.
हा.
चला, सहावीचे विद्यार्थी, सहावीचे विद्यार्थी.
हा, चला इकडे या. मागे दिसतात तुम्ही येतात.
या बाजूला उभा करायचं शिक्षकांना. सर्व शिक्षक सहकारी यांना विनंती की या बाजूला सर्वांनी उभं राहावं, पलीकडल्या बाजूला. तुमचंच आहे ना?
केंद्र प्रमुख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर Shri Devnale sir, Shri Solanke sir, Shri Salve sir व राऊत सर हे आपल्या Pathri panchayat समितीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेत आपल्या विद्यालयात. एकदा जोरात क्लॅप करून त्यांचं स्वागत करा. त्याचबरोबर श्री लोकरे सर या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती करतो की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून आपण परिपाठाला या ठिकाणी सुरुवात करूया.
थोडं थोडं सावकाश घ्यायचं, वेळ लागला हरकत नाही. तिकडं आपल्याला मोबाईल ऍडजस्ट करायला वेळ लागतो. सावधान म्हणायचं, विश्राम म्हणायचं आणि प्रार्थना. पुन्हा नंतर काय आपलं राष्ट्रगीत, राष्ट्रगीत.
त्यानंतर महाराष्ट्र गीत. हा. शेट तर तू बोलायचं आता राष्ट्रगीत होईल. दुसऱ्या राष्ट्रगीत झालं की भारत माता की म्हणायचं, पुन्हा म्हणायचं आता महाराष्ट्र गीत होणार आहे. कारण आपल्याला शेट तर वेळ लागतो ना. मग बोलायचं.
मान्यवरांनी चोरमारे साहेब, केंद्र प्रमुख तथा समिती प्रमुख, देवनाळे, सोळंके, साळवे, राऊत, लोकरे.
यांचे फक्त नाव घेऊ.
हा, यांचा सत्कार तुमच्या त्या.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्री चोरमोर साहेब, केंद्र प्रमुख तथा पथक प्रमुख, त्यांचं स्वागत शिवकन्या नवघरे करेल.
Clap clap. यानंतर श्री देवनाळे सर, पथक समिती सदस्य यांचे स्वागत इयत्ता 9वी अ मधील मुलगी अंजली हारगळे करेल. यानंतर श्री सोळंके सर यांचे स्वागत भक्ती टाटे हे करेल.
दिसेल सर. गुलाल लावायला. लावतो लावतो. खाली तर नाही सर.
यानंतर श्री सोळंके सर, यानंतर श्री साळवे सर यांचे स्वागत करणार आहे अंजली मुसळे. यानंतर श्री राऊत सर यांचे स्वागत गायत्री पानजंजाळ करेल.
तू गुलाल लावायचा आणि पुष्पगुच्छ.
तिकडे माझ्याकडे तू गुलाल लावायचा आणि तू पुष्पगुच्छ द्यायचा. हे करावं. हे पुष्पगुच्छ.
Clap clap. यानंतर श्री लोकरे सर यांचे स्वागत श्रेया हजारे करेल. यानंतर श्री ओगे सरांचे स्वागत डिमेटर पाथरीकर करेल. Clap clap. फुल फुलत आहे, कळी उमलत आहे, अशा या आनंदाच्या वातावरणात आमच्या परिपाठाला सुरुवात होत आहे. सागराला साथ असते पाण्याची, बागेला शोभा असते फुलांची, तसेच आमच्या परिपाठाला साथ असते असे काही विद्यार्थ्यांची.
ढगातील पावसाशी पडते धरणीशी गाठ, ढगातील पावसाशी पडते धरणीशी गाठ, अशा या सुंदर समी सादर करत आहोत आम्ही परिपाठ, आम्ही परिपाठ. नमस्कार, माझे नाव डिमेटर राजेश पाथरीकर आहे.
नमस्कार, माझे नाव अश्विनी निवृत्ती आहे. निवृत्ती आहे.
आजच्या परिपाठाचे सूत्रसंचालन आम्ही करणार आहोत. आज आम्ही इयत्ता नववी अ च्या मुली परिपाठ सादर करणार आहोत.
एक साथ खडे.
एक साथ खड़े रहेंगे, खड़े अप.
यानंतर श्री लोकरे सरांचे स्वागत श्रेया हजारे करेल. Clap clap.
Parade सावधान, विश्राम, सावधान. एक साथ प्रार्थना के लिए तैयार होंगे, तैयार अब.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। अविद्या का वरदान तुम्ही से पाए हम। तुम्ही से है आगाज़, तुम्ही अंजाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम। गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम। हाँ, इतना बने महान गगन को छू ले हम। तुम्ही से है सुबह, तुम्ही से शाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
कवर काढून फुक त्याला.
करते हैं हम शुरू आज का काम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम।
कवर काढून फुक.
परेड विश्राम.
फुक त्याला, फुक मोबाईलला.
परेड सावधान.
बस तिथे, तिथं बस, तिथं बस. ते नाही, नाही, होत नाही आता ते.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी आहे, म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची.
परेड विश्राम. सावधान.
पास करत आहे, पास करत आहे.
बैठ बैठे आराम से, लांब पुसा, श्वास मोठा घ्या, सोडा. आपल्याला संविधान घ्यायचं आहे.
प्लास्टिक बंद करा, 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 प्लास्टिक बंद करा. ये अरे काय झालं? अगं शाळेला सुट्टी आहे. ते कस काय? अगं काल जो पाऊस पडला ना त्याचं सगळं पाणी आपल्या शाळेत आलं आणि शाळा पाण्याने तुडुंब भरली. बापरे.
हॅलो, हा मी सांगते हा तिला. अगं आता तुझ्या शाळेतून मला कॉल आला होता की आज तुझ्या शाळेला सुट्टी आहे.
म्हणजे आज शाळेला सुट्टी आहे नक्की?
हो नक्की.
ते कसं काय? ते कसं काय? याला जबाबदार आपणच आहोत. ते कसं काय? ते कसं काय? कारण आपण दररोजच्या वापरात जे प्लास्टिक वापरतो ते आपण रोडवर टाकतो, ते आपण नाल्यांमध्ये टाकतो. जे प्लास्टिक आपण नाल्यांमध्ये टाकतो, प्लास्टिकमुळे नाले अडकतात, नाल्यांमधील पाणी रोडवर येतं आणि आपल्या शाळेत जातं, शाळेतल्या बऱ्याचशा वस्तू खराब करतं. प्लास्टिक टाळा ना. पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा, प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा, पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा, प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा, पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा, प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा.
हुर्र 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 हुर्र. अरे यांना काय झालं? कोणीतरी डॉक्टरांना बोलवा, कोणीतरी डॉक्टरांना बोलवा.
अरे अरे डॉक्टरांना बोलू का?
हो बोलवा.
डॉक्टर डॉक्टर एक घटना झाली आहे, चला. काय झालं?
माहित नाही, ते अचानकच पडले.
अरे ह्या पशूंचा तर मृत्यू झाला.
ते कसं काय?
त्यांचं पोट फुगलं.
ते कसं काय? कारण सांगा.
त्यांनी अन्नासोबत प्लास्टिकचंही सेवन केलं म्हणून या पशूंचा मृत्यू झाला.
बाप रे, अरे देवा.
पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा, प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा, पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा, प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा, पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा, प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा.
हो, मीच आहे ती प्लास्टिक. मी तुम्हाला सगळीकडे भेटेल. हो, मी आहे ती प्लास्टिक.
होय, मी आहे प्लास्टिक. मी तुम्हाला रस्त्यावर भेटेल. मी तुम्हाला पाण्यात भेटेल. होय, मी आहे प्लास्टिक.
होय, मी आहे प्लास्टिक. मी तुम्हाला घरोघरी भेटेल. मी आहे प्लास्टिक. होय, मी आहे प्लास्टिक. मी तुम्हाला बाजारात भेटेल. मी आहे प्लास्टिक.
अरे चला, आपण ह्या प्लास्टिकला जाळून टाकूया.
नको नको नको. जर आपण ह्या प्लास्टिकला जाळलं तर आपल्या पर्यावरणात एक वायू तयार होईल आणि ते आपल्याला, आपल्या शरीराला व आपल्या पर्यावरणाला हानिकारक आहे.
मग काय करायचं?
आपण याला योग्य पद्धतीने नष्ट करूया.
पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा.
प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा.
पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा.
प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा.
पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा.
प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा.
नमस्कार. आमच्या ह्या नाटकातून तुम्हाला कळालंच असेल की प्लास्टिक आपल्या शरीरासाठी व निसर्गासाठी किती हानिकारक आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये पाहिले की जे आपण प्लास्टिक वापरतो दररोजच्या वापरामध्ये, ते नाल्यामध्ये जाते, ते तुडुंब भरते आणि जे पावसाचं पाणी आहे ते पावसाचं पाणी आहे ते नाल्यामधून बाहेर येते आणि सगळीकडे शाळेमध्ये, सगळ्या पर्यावरणामध्ये ते पाणी सगळीकडे जाते आणि त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो आणि अजून प्राणीमात्रांना त्रास होतो. आणि तुम्ही पाहिले की जे आपण वापरात जे प्लास्टिक वापरतो ते आपण कुठेही टाकतो आणि ते प्लास्टिक प्राणी खातात, प्राणी ते प्लास्टिक सेवन करतात आणि प्लास्टिक सेवन करण्यानंतर ते प्लास्टिक त्यांच्या शरीरामध्ये जाऊन त्या शरीरामध्ये ते मृत्यू पावतात, कारण की त्या प्लास्टिकमध्ये एक हानिकारक एक वायू आहे आणि हे प्लास्टिक आपण ह्याला नष्ट नाही करू शकत, कारण ह्याला एक विल्हेवाट लावावी लागते. नष्ट प्लास्टिक केव्हाच होत नाही. धन्यवाद.
राऊत सर.
जाऊ दे, धन्यवाद. धन्यवाद.